आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
मी काय बोललो
मी काय कायद्याचं पालन करणारा व्यक्ती आहे. तुम्ही आतापर्यंत माझ्याकडे एकदाही आलेले नाही.
मान्य आहे ना मी, पण सर तुमच्याबद्दल विषय मांडताय ना, मग दुसरा कुठे मांडताय?
मग मग जाणीवपूर्वक कॅमेऱ्यासमोर, बाईट समोरच आता बोलताय.
कॅमेऱ्याचा काय विषय आला तो
असे किती लोक आहे जामनेरमध्ये माझ्यासमोर आणावं तुम्ही की ज्याचं काम झालं नाही असा व्यक्ती आणा माझ्याकडे.
सर? त्यांचं काय असं सर, पहिली गोष्ट कुठल्या अधिकारी ऑफिसमध्ये आपण जाऊन त्यांनी त्या ठिकाणी कॅमेरा चालू करून बोलू शकत नाही असं आहे का काही विषय?
मला एक सांगा, असा व्यक्ती आणा. हे बघा, केव्हा म्हणायचं जेव्हा काम नाही झालं. माझ्याकडे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम मी माझ्या परीनं होईल तेवढं मदत करतो.
नाही, आपण एवढं कॅमेऱ्यासमोर आपण बोलू शकत नाही का हे सांगा मला.
माझ्या जॉबशी मी प्रामाणिक आहे. कॅम
जामनेर शहरात डास प्रतिबंधक फवारणी आणि भटक्या कुत्र्यांवर नियंत्रणाची नागरिकांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहरात पावसाळ्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून डेंग्यू व मलेरिया सारख्या गंभीर आजारांचे संकट जामनेर शहरावर दिसून येत आहे. भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी धो- धोकादायक ठरत आहे. या पार्श्वभूमीवर आज जामनेर शहरातील नागरिकांनी नगर परिषद उपमुख्याधिकारी यांना निवेदन देत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पावसाळ्याच्या दिवसात जामनेर शहरात डासांची मोठ्या प्रमाणात डास यांचे प्रमाण वाढल्याने त्यात डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर पवन बंडे, अविनाश बोरसे आणि सचिन बोरसे यांनी आज नगर परिषद उपमुख्याधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ डास प्रतिबंधक औषध फवारणी सुरू करण्याची मागणी केली आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात त्याचप्रमाणे शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गार्डन आणि गर्दीच्या ठिकाणी डास प्रतिबंधक औषध फवारणी तातडीने सुरू करावी. डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचा फैलाव रोखण्यासाठी हे खूप गरजेचे आहे. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. हे कुत्रे नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण करत आहेत. नगर परिषदेने त्यांना त्यांना पकडून योग्य नियोजन करून सुरक्षित ठिकाणी हलवावे अशी मागणी देखील या ठिकाणी पवन बंडे यांनी केली आहे. पवन बंडे यांनी सांगितले की नगर परिषदेने नियमित फवारणी करणे, नाले स्वच्छ ठेवणे, साचलेले पाणी काढून टाकणे, भटक्या कुत्र्यावर नियंत्रण ठेवणे आणि जनजागृती करणे ही त्यांची जबाबदारी आहे. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित या समस्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. निवेदन दिल्यानंतर पवन बंडे, अविनाश बोरसे आणि सचिन बोरसे नगर परिषदेच्या तातडीच्या उपाययोजनेची अपेक्षा त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. डास प्रतिबंधक फवारणी आणि भटक्या कुत्र्यांवर नियंत्रणासाठी पुढील काही दिवसात ठोस पावले उचलावी जातात उचलली जातात का याकडे संपूर्ण शहराचे लक्ष मात्र लागून राहिलेले आहे. एमजे न्यूजचे स्पष्ट मत आहे की जामनेर शहरातील नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित आणि निरोगी वातावरण मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. पावसाळ्याच्या दिवसात डासांचा प्रादुर्भाव वाढणे, डेंग्यू मलेरियाचे रुग्ण आढळणे आणि भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या हे गंभीर प्रश्न आहे. नगर परिषदेकडे पुरेसा निधी, मनुष्यबळ व साधन संपत्ती असूनही योग्य वेळी प्रभावी उपाययोजना होत नाहीत ही खंत नागरिक व्यक्त करत आहेत. महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार डास प्रतिबंधक फवारणी, नाले व गटारी स्वच्छ ठेवणे, भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण ठेवणे, नागरिकांमध्ये स्वच्छतेची जनजागृती करणे हे नगर परिषदेची कायदेशीर जबाबदारी आहे. MJ NEWS प्रशासनाला सांगू इच्छिते की फक्त निवेदन घेऊन फोटो काढून प्रसिद्ध केल्याने समस्या सुटत नाही. तात्काळ फवारणी मोहीम राबवली नाही तर येत्या काही दिवसात शहरात गंभीर आरोग्य संकट निर्माण होऊ शकते. नागरिकांचा जीव धोक्यात घालून प्रशासन मौन का बाळगते याचं उत्तर नगर परिषदेला द्यावं लागेल. एमजे न्यूजचा संदेश, शहर आपलं, जबाबदारी ही आपली. नागरिकांनी सतर्क राहावे, नगर परिषदेने जबाबदार बनवावे. यापुढील अधिक घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. मी आपल्यासोबत dadarao wagh.
फवारणी वगैरे कुठल्या प्रकारचा काहीच विषय नाही. एवढ्या दिवसापासून एवढ्या दिवसापासून कुठल्याही प्रतीचा असा विषय झाला नाही, म्हणून आम्ही आज आपल्यापर्यंत येणं पडलं. आज जे डुकरं वगैरे मांजरी असं फिरत आहे डुकरं, ते सुद्धा प्रतीचं त्याच्यावर हे करलं जाते.
हो हो
राहिला विषय त्याच्यामध्ये आपण जे आपल्याकडे म्हणजे आपण घंटागाडी वगैरे हे जे सर्व कचरा जमा करतो आणि त्या ठिकाणी टाकतोय, पण तो टाकल्यानंतर ते जो जेवढा कचरा त्या ठिकाणी टाकला जातोय तो पूर्ण नदीमध्ये जातोय.
हो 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 कुठे कुठे नदीत?
हां, तेच पाणी आपल्या गावामध्ये येते आणि त्याच्यामुळे आपल्या लोकांना त्या गोष्टीचा त्रास आहे.
अच्छा, हां.
कारण तेच आपण जमा करतोय तिथे त्याचं विलगीकरण करायचं आहे, त्याच्यासाठी एवढा प्रशासनानं पैसा खर्च केला आहे. कारण त्या ठिकाणी तिच्यात वल्ला कचरा, सुका कचरा अशा प्रतीनं दोन गट तयार करायचे आणि ते वेगवेगळ्या प्रतीने टाकायचं, पण असं कुठल्याही प्रतीचं असं केलं जात नाही. त्या गोष्टीकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे अशी आमची एक विनंती आहे. आज तुमच्यापर्यंत आले, तुम्हाला आम्ही या गोष्टी सांगितल्या. कारण कसं आहे, आणि घंटागाड्या बी भागामध्ये काही काही प्रमाणात फिरत नाही आहे. कारण मी स्वतः माझ्या घराकडे दोन तीन दिवस झाले घंटागाडी येत नाही, मध्ये मध्ये गॅप देत आहे. कारण त्यांना कमीत कमी त्यांचं जे काही प्रशासनाकडनं पैसा येतोय, मंजूर होतोय, त्या पैशावर थांबवलं पाहिजे की बा ह्या गोष्टी का होत नाही. कारण ज्या वेळेला पुण्यावरचे ज्या मॅडम होत्या, पुण्याच्या येल होत्या आपल्याकडे, त्यावेळेला नगरपालिकेने त्यांच्यावर कठोर कारवाई केल्या होत्या. पण अशाच प्रतीनं आता हे जे काही ज्यांच्या ठेका दिला गेलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर काहीतरी.
तर आज जामनेर नगरपालिकेला निवेदन दिलेले आहे. निवेदनामध्ये नेमक्या कोणत्या मागण्या आहेत?
साधारणतः आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि आपल्या शहरात पावसाळ्याला सुरुवात झाल्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणात उन्नत वाढते. डासांची पैदास वाढल्यामुळे मलेरिया, डेंग्यू सारख्या रुग्णांची संख्या शहरात मोठ्या प्रमाणात वाढत आहे. जामनेर सिव्हिल रुग्णालयाने सुद्धा अहवाल दिलेला आहे की आपली स्वतःची काळजी घ्या, शहरात दोन ते तीन रुग्ण डेंग्यूचे सापडलेले आहेत. तर या अशा परिस्थितीमध्ये जामनेर नगर परिषदेचं कर्तव्य आहे की नगर परिषदेने योग्य ती औषध फवारणी, धुरीची फॉगिंग फवारणी शहरामध्ये प्रत्येक वार्डात करणे आवश्यक आहे. परंतु तशी कुठल्याही प्रकारची फवारणी सध्या शहरात दिसून येत नाही आहे. तर नागरिकांच्या जीवितेस धोका निर्माण होऊ नये, त्यांची काळजी घेतली जावी या मागणीसाठी आम्ही आज नगर परिषदेकडे आलेलो आहेत की आपण या डासांची योग्य ती फवारणी करून जनतेच्या काळजीविषयक योजनांची सुरुवात करावी. शहरात अनेक प्रभागामध्ये रस्त्यावरती भटक्या कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे आणि हे कुत्र्यांनी जर नागरिकांना चावा घेतला तर रेबीज सारखे गंभीर आजार लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की एखादी मोठी दुर्घटना घडण्याआधीच आपण या भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करावी.
आज आम्ही नगरपालिका प्रशासनाला एक निवेदन दिलं. जामनेर शहरामध्ये म्हणजे आपण पाहू शकतो, साधारणतः आपण बघितलं असेल की डासांची फवारणी, त्याच्यानंतर जे पावडर असते ते मारले जात नाही, कुठल्याही प्रतीच्या अशा गोष्टी केल्या जात नाही. ते आम्ही आज अर्जामार्फत आपण नगरपालिका प्रशासनामध्ये दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब याच्यावर तुम्ही प्रतिबंधित व कारवाई करा. अशा प्रतीचा आम्ही विषय करत असताना बाकी आम्ही इतर विषय दोन त्यांना सांगितले की साहेब आपल्या जामनेर शहरामध्ये जो काही कचरा जमा केला जातो, म्हणजे घंटागाड्या वगैरे आपण आपण फिरवत असता, त्याच्यानंतर ते सर्व कचरा जमा करून सनी म्हणजे सोंबळ आपलं ओझरच्या जवळ जे गाव आहे तिथं एका साईडला तिथं टाकलं जातं, तिथं प्लॅन्ट आहे, त्या प्लॅन्टवर म्हणजे साधारणतः आज सरकारने गव्हर्नमेंटने भरपूर पैसा खर्च केलेला आहे. मग त्या प्लॅन्टच्या ठिकाणी ते सर्व टाकलं जातं. मग ते टाकल्यानंतर तो सर्व सर्व जो कचरा आहे बाहेर टाकला जातो तो सर्व नदीमध्ये उतरतो. मग ते नदीमध्ये उतरल्यानंतर तेच पाणी आपल्यापर्यंत येत असतं. मग त्याच्यामध्ये वल्ला कचरा, सुका कचरा, त्याच्यानंतर मेलेली जनावरं, अशा प्रतीचे सर्व जे काही असे सर्व असतं ते नदीमध्ये उतरत असतं. नदीत उतरल्यानंतर तेच आपल्यापर्यंत पिण्यासाठी पाणी येतं. मग या आम्ही त्यांना एक जबाब विचारला, साहेब की अशा अशा प्रतीचा विषय त्या ठिकाणी होतो आहे. आम्ही याच्यामार्फत ते विचारलं, पण साहेबांचं म्हणणं पडलं की बुवा तो तुम्ही मला अर्ज दिला का, माझ्यापर्यंत विषय केले का. मग असं आम्ही फक्त त्यांना एक जबाब विचारला की साहेब अशा अशा प्रतीचा विषय करतोय, तुम्ही असं मुद्दाम करताय, मायकाच्या समोर आपलं पत्रकारांच्या समोर या गोष्टी घेताय. मग मी साहेबांना बोललो की आम्ही मायकासमोर किंवा साहेब मीडियासमोर अशा गोष्टी केल्या तर काय चुकीचं केलं साहेब? याच्यात काही चुकीचं बोललो का आम्ही? जे काही गावातल्या समस्या आहे, लोकांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे, एवढीच आमची अ, अपेक्षा आहे. म्हणून ती गोष्ट आम्ही आज या ठिकाणी बोललो. त्याच्यामध्ये साहेबांचं अ, म्हणजे we respond जे अ, हे होतं की बुवा साहेब आमच्यावर खिजाव खाजाव की बुवा तुम्ही अशा प्रतीचा विषय आणला, तुम्ही मला अर्ज दिला का, या गोष्टी केल्या का, अशा प्रतीचा विषय त्यांनी आमच्यापर्यंत केला. त्यांचं हे जे वक्तव्य आहे ते थोडं आमच्या मनाला लागलं, पण आमचं काही म्हणणं नाही. पण जे काही जामनेर शहरातली कामं आहेत ते प्रशासनाने चांगल्या प्रतीनं करावी हीच आमची एक अ, विनंती आहे किंवा त्यांना एक मागणी आहे. त्याच्यासाठी आज आम्ही जामनेर नगरपालिकेमध्ये आलो आणि त्यांना हे सांगितलं. बाकी याच्या व्यतिरिक्त आमचं कुठल्याही प्रतीचं असं वादविवाद घालणे किंवा असं कुठल्याही प्रतीचं हुल्लडबाजी करायचं असा विषय न होता तरी आमची एवढी प्रशासनाला विनंती आहे की असे तुम्ही प्रतीनं कामं करा. जर विषय असेल की मला एक अर्ज दिल्यानंतर तुम्ही ते कामं करत असाल तर मी त्या गोष्टीला उद्या परवा अर्ज देईन आणि त्याच्यानंतर तुम्ही कामं करा, अशी माझी एक अ, प्रशासनाला विनंती आहे.
आपण शिवसाहेबांना ते विनंती केली, मागच्या वेळेस आपण अर्ज केला होता जिमच्या जिमच्या संदर्भात, एक महिना झाला पण त्याचा काही अजून पाठपुरावा केला नाही. मी आज पण त्यांच्याकडे आलो, ते म्हणता एक आठवडा होईन बरे, एक आठवड्यानंतर करू बुवा. त्यांना मग ते डेंगू आपलं निमोनिया याचा परिसर वाढलं आहे. आमचा जामनेपुरा भागात दोन वार्ड क्रमांक दोन वार्ड क्रमांक दोन म्हणजे असं असं वाटतंय धरण मानला पण नाही एक पाटबंधाऱ्याचं महादेव मंदिराकडे जायचा रस्ता. त्यांना वारंवार सांगून जे शिबी आणा तुम्ही साफसफाई करा, संडासचा विषय असेल तरी संडासला पाणी नसतं, सगळं स- समस्या आहे तरी गटरीच्या, यातलं पाणी पास होत नाही. असं वाटतं पाणी जळवा पाणी जळवा पाणी अडवा असं गंमत झालेली आहे. नगर परिषदला एकच विनंती माझी, त्यांनी स्वतः येऊन पाहून घ्या तरी, जनता परेशान झालेली आहे.